कागल नगरपरिषदेची पहिली मासिक सभा आज पार पडली. या सभेत उपनगराध्यक्षांसह दोघा स्वीकृत नगरसेवकांची निवड करण्यात आली. उपनगराध्यक्षपदी शाहू आघाडीचे जयवंत रावण यांची तर स्वीकृत नगरसेवक म्हणून माजी उपनगराध्यक्ष आनंदा पसारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी उपनगराध्यक्ष आनंदा उर्फ नवल बोते यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नगरपरिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नामदार हसन मुश्रीफ गट आणि छत्रपती शाहू आघाडीचे समरजितसिंह घाटगे गट यांच्या युतीची सत्ता आहे. ठरल्याप्रमाणे उपनगराध्यक्षपद शाहू आघाडीकडे देण्याचा निर्णय झालाय. नगरपालिकेचं नवीन सभागृह अस्तित्वात आल्यानंतर नगराध्यक्षा सविता माने यांच्या अध्यक्षतेखाली पहिलीच मासिक सभा छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात घेण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी अजय पाटणकर उपस्थित होते. सकाळी दहा ते अकरा या वेळेत उपनगराध्यक्ष पदासाठी शाहू आघाडीच्या जयवंत कृष्णराव रावण यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. त्यांचा अर्ज वैध ठरून उपनगराध्यक्षपदी जयवंत रावण यांची बिनविरोध निवड झाल्याचं नगराध्यक्षा सविता माने यांनी जाहीर केलं. त्यानंतर दोन स्वीकृत नगरसेवकांचीही निवड करण्यात आली. स्वीकृत नगरसेवक पदासाठी प्रांताधिकारी यांच्याकडे दोन अर्ज दाखल झाले होते. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी नगराध्यक्ष आनंदा उर्फ नवल बोते तर छत्रपती शाहू आघाडीकडून माजी उपनगराध्यक्ष आनंदा पसारे यांचे प्रत्येकी एक अर्ज दाखल झाले. दोन्ही अर्ज वैध ठरल्यानं आनंदा उर्फ नवल बोते आणि आनंदा पसारे यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून बिनविरोध निवड झाल्याची घोषणा नगराध्यक्षा सविता माने यांनी केली. त्यानंतर उपनगराध्यक्ष जयवंत रावण, स्वीकृत नगरसेवक आनंदा उर्फ नवल बोते आणि आनंदा पसारे यांचा नगराध्यक्षा सविता माने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कागल शहराला शोभेल असा कारभार करून शहराचा चेहरा बदलूया असा विश्वास माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, गटनेते सतीश घाटगे, दीपक मगर, प्रवीण काळबर यांनी व्यक्त केला. यावेळी युतीच्या नगरसेवकांसह नामदार मुश्रीफ गट, शाहू आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.